आत्ता तुम्ही गाडी बघितला, हे क्विडचं इंजिन आहे आणि ते ॲडलर सेन्सर, मॅप सेन्सर सगळं केलं, प्लग चेंज केले, कॉर्ड चेंज केलं, CNG setting केलं, सगळं केलं, तरी पण हंटिंग करते, हलते जास्त. कारण काय असेल बरं? कारण बघायचं तुम्हाला काय, चला सांगतो तुम्हाला समजावून. पैसे वाचवण्यासाठी जे आपण करतो ना, त्याचं उलट परिणाम होतात आणि पैसे जास्त जातात. कसे नक्की काय की भारतीय समाज आपला असा आहे ना की गर्दी जिकडे पळते लोक तिकडे पळतात, त्याच्यात फायदा नुकसान तोटा काही बघत नाहीत, सारासार बुद्धीचा विचारही केला जात नाही. मध्यंतरी बॅटरीवरच्या गाड्या निघाल्या आणि नंतर बंद पडल्या, तेव्हा थोड्या लोकांनी रेवा वगैरे त्यावेळी गाड्या लॉन्च झाल्या होत्या, त्या लोकांनी घेतल्या, परत त्या सोडल्या, कारण सर्व्हिसेस नव्हत्या आणि चार्जिंग स्टेशन्स अवेलेबल नव्हते. आता बघा CNGचं फॅड निघालं. आता CNG लोक खूप घ्यायला लागलेत, कंपन्याही गाड्या CNGच्या काढायला लागलेत ग्रीन एनर्जी म्हणून. चांगली गोष्ट आहे. जलवायू परिवर्तनाचे अटी भारतावरही लागल्या आणि त्यामुळं आपल्याला ते इच्छा नसतानाही ते स्वीकारावं लागलं. होतंय काय, CNG compressed gas आहे, ऑलरेडी खूप गरम असतो आणि गरम असल्यानंतर इंजिन आणि जास्त गरम होतं. 20-50 ऑइल वापरतात लोक आणि नाही पण वापरत, पण जर गाडीच्या टेम्परेचरकडे लक्ष दिलं नाही तर गाडी होते गरम आणि जातं हेड गॅस्केट गेलं की काय होतं, पिस्टन सीस होतात, स्लीव सीस होतात, आपण ते हेड गॅस्केट घालून घेतो. त्यानंतर स्टार्टिंग ट्रबल चालू होतो, गाडीचं हंटिंग चालू होतं. पेट्रोलला वीक कॉम्प्रेशन चालते, थोडं मायलेज कमी होईल, खरं चालते. खरं CNGला वीक कॉम्प्रेशन जराही चालत नाही. गाडीचा पिकअप ड्रॉप होणे, गाडीचा मायलेज कमी होणे, गाडी हंटिंग करणे, गाडी स्वतःहूनच रेस होणे, स्वतःहून कमी होणे. बघा ह्या गोष्टी मॅप सेन्सर, ॲडलर सेन्सरच्या संदर्भात येतात. पण जेव्हा मी आता ह्या क्विडचं सगळं चेक केलं, सगळं चेक केलं. एक वॅगनार पण परवा दिवशी आली होती चिपळूणची, तिचाही हाच प्रॉब्लेम होता. कधी कधी गाडी जास्तच गरम होते. कसं असते, पैसे वाचवण्यासाठी आपण CNG वापरतो, पण CNGमुळे दुष्परिणामी आहेत. CNGमुळे गाड्या गरमही होतात, पावसाळ्यात थंडीत चालते. उन्हाळ्यात जर टेम्परेचरवर लक्ष दिलं नाही, रेडिएटर कंटिन्युअसली आपण क्लीन केला नाही किंवा जर खराब असेल तर बदलला नाही, ऑइल वेळेवर चेंज केलं नाही, ऑइल CNGसाठी जी ग्रेड येते त्या ग्रेडचं वापरलं नाही, तर जेवढे CNGच्या मध्ये आपण पैसे वाचवले त्यापेक्षा जास्तच पैसे गाडीच्या इंजिन कामासाठी जातात. अवेअरनेससाठी व्हिडिओ आहे. आपल्या गाड्यांचं मेंटेन वेळेवर करा. CNG गाड्या जर असतील तर वेळेवर रेडिएटर क्लीन करा, कूलंट वापरा, गाडीच्या टेम्परेचरवर नेहमी लक्ष ठेवा. बाहेर कुठं लांब जात असाल तर नेहमी पाणी ऑइल चेक करून निघा, तुमचा फायदा होईल.
आणि मी म्हणतो शक्यतो CNG वापरूच नका, कारण पेट्रोलला जेवढे पैसे एक्स्ट्रा जातात मायलेजच्या रूपात, CNGने petrol एकच रेट झाला आहे, ते पैसे मेंटेनन्सचे वाचतात, कारण पेट्रोल गाडीला मेंटेनन्स फार कमी आहे आणि CNGला मेंटेनन्स खूप जास्त आहे. आणि काय सांगू, तुम्ही समजदार माणसं आहात.